खूप प्रयत्नानंतर फायनली मला ढोकळा करायला जमलेला आहे आणि ढोकळ्याची रेसिपी माझी जर बघायची असेल तुम्हाला तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. Stay tune. तर सगळ्यात आधी इथे मी एक छोटी वाटी बेसन मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले. त्यामध्ये चवीपुरतं मीठ, चिमूटभर हळद, 1.5 चमचा साखर आणि 1 चमचा तेल, तसेच अर्धी वाटी पाणी टाकून हे मिश्रण मी व्यवस्थित ग्राइंड करून घेतले. त्यानंतर इथे मी एक कुकरचा डबा घेतला आहे, त्याला व्यवस्थित तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे जे बॅटर बनवलेले ते या कुकरच्या डब्यामध्ये मी टाकून घेतलं. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा लेमन फ्लेवरचा इनो घेतलेला आहे. इनो टाकून त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकून मी इनो ॲक्टिव्ह करून घेतला. व्यवस्थित बॅटर एकसारखं एकाच प्रमाणात एकाच दिशेने मी फेटून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे मी पहिल्यांदाच आधीच इडली पात्रामध्ये पाणी टाकून वाफ येण्यासाठी ठेवले होते. त्याच्यावरती एक प्लेट ठेवून त्याच्यामध्ये डबा ठेवला आणि 15 ते 20 मिनिट वाफ काढून घेतली मंद आचेवरती. आणि बघा आता ढोकळा किती खूप मस्त फुललेला आहे. तर असा हा ढोकळा मला पहिल्यांदाच जमलेला आहे. मी खूपदा प्रयत्न केले पण मला असा ढोकळा कधी जमलाच नव्हता. त्यामुळे याचा आनंद मला आज खूपच झालेला आहे आणि तोच मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. Thank you.